न घेतल्यामुळे बेसनाचे लाडू हवे तसे होत नाहीत आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे खाताना लाडू टाळ्याला चिकटतात. पण आज आपण हे असं दाणेदार टेक्स्चर आलेले बेसनाचे लाडू एका सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तुपाचं प्रमाण चुकलं तरच आपले बेसन लाडू बसलेसारखे होतात, ते आकार धरत नाही. पण हे असे इतके छान गोल गरगरीत तुपाचं अचूक प्रमाण ओळखण्याच्या एका खास ट्रिकसह आज आपण असे हे दाणेदार टाळ्याला न चिकटणारे वजनी वाटी अचूक प्रमाणात हात न दुखता लाडू कसे करायचे हे पाहणार. ही अर्धा किलो डाळ घेतली आहे. अशी छान पिवळ्या धम्मक रंगाची चांगली अशी क्वालिटीची डाळ घ्यायची आहे. वाटीने पाहिलं तर दोन वाट्या आहेत आणि वजनी प्रमाणात बरोबर अर्धा किलो ही आपली डाळ आहे. असं मोजून घ्या किंवा वजनाने मोजून घेतलं तरीही चालेल. दोन वाट्या आपली ही डाळ आहे, त्याच्या निम्मे म्हणजे साधारण एक वाटी आपल्याला तूप लागतं. तर तूप बघा असं रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे आणि याचं वजनी प्रमाण पाहिलं तर बरोबर दोनशे ग्रॅम हे आपलं तूप आहे. फक्त घट्ट नसावं असं नॉर्मल रूम टेम्परेचरचं घ्यायचं, कारण पातळ घेतलं तरीही प्रमाण चुकेल आणि घट्ट घेतलं तरीही प्रमाण चुकू शकतं. त्यामुळे असं नॉर्मल रूम टेम्परेचरचं तूप आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे ओळखायचं कसं तूप बरोबर झाले हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. साधारण पाऊण वाटी वाटीने पाहिलं तर हे आपलं तूप आहे. आता साखर किती घ्यायची, तर साखर बघा मी अगदी पूर्ण भरून अशी घेतलेली आहे आणि बरोबर साडेतीनशे ग्रॅम ही आपली साखर आहे. साधारण तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम लागते, कारण कोणाला कमी गोड कोणाला जास्त गोड लाडू आवडतात. आपण आपल्या अंदाजाप्रमाणे साखरेचं प्रमाण थोडं बहुत कमी अधिक केलं तरीही चालेल, पण वाटीने पाहिलं तर शिगोशिग भरून अशी ही एक वाटी साखर. आता सर्वप्रथम आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. त्याकरता अशी खोलगट जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि गोल तळ असलेला शक्यतोवर घ्यायची, म्हणजे डाळ किंवा आपण जेव्हा बेसन भाजतो त्यावेळेस हात दुखून येत नाही. आता सर्वप्रथम आपण ही डाळ या भांड्यामध्ये काढून घेतली आणि लाकडी उलथनं घ्यायचं, म्हणजे कढईचा खूप असा डाळ भाजताना पीठ भाजताना आवाज होत नाही. आता ही डाळ आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे, फार लहान आचेवर सुद्धा भाजण्याची गरज नाही. आणि जर तुम्ही डाळ भाजून दळून मग लाडू करणार नसाल, विकतच्या बेसनाचे जर तुम्हाला लाडू करायचे असतील तर त्याची पद्धत सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे की ज्यामुळे तुमचे हात अजिबात दुखणार नाही. कारण बेसन लाडूमध्ये जेवढं आपण बेसन चांगलं भाजतो तेवढेच आपले लाडू खमंग तयार होतात. जर कमी भाजले तर डाळीचा कच्चा वास लागतो आणि मुळात म्हणजे ते लाडू टाळ्याला सुद्धा चिकटतात. आता ही डाळ आपली चांगली अशी हलके डाग येईपर्यंत, आणि तुम्ही पाहिलं असेल की रंग सुद्धा बऱ्यापैकी बदललेला आहे, असा इतका रंग बदलेपर्यंत. आणि ना हे असे डाळीवर हलके डाग आले पाहिजेत, तांबूस रंग झाला पाहिजे, अशी आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. उलटण्यावर मला व्यवस्थित दाखवता येत नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला या झाऱ्यावर घेऊन दाखवते. बघा डाळीचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि असे हलके डाग यावर आलेले आहेत.
आता ही डाळ आपण एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीत काढून घ्यायची आणि ती थोडीशी थंड होईपर्यंत वाट पाहायची. ही डाळ भाजून घेतल्यामुळे मिक्सरमध्ये अगदी पटकन बारीक होते. तर आपल्याला किंचित भरड बारीक जो झिरो नंबरचा रवा असतो तशी ही मिक्सरला फिरवून घ्यायची. आता काय करायचं, ज्यामध्ये आपण बेसन भाजणार आहे त्या कढईमध्येच या आपल्या पुरणाच्या चाळणीने हे आपण तयार करून घेतलेलं डाळीचं किंचित असं भरडसर जे पीठ आहे ते असं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखं आपल्याला पीठ तयार मिळतं. हे असं किंचित रवाळ दळल्यामुळे लाडूला छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. आता हा जो भरडा आहे तो पुन्हा मिक्सरमध्ये घालून याच पद्धतीने दळून आणि चाळून घेतलेला आहे. आता आपल्याला हे ना चांगलं असं भाजून घ्यायचंय. सुरुवातीला आपण डाळ रंग बदलेपर्यंत भाजलीच होती आणि त्यानंतर आता हे कोरडं पीठ सुद्धा चांगलं असं हलकासा रंग बदलेपर्यंत यामध्ये ना भाजताना कधी कधी गुठळ्या होतात, त्या गुठळ्या मोडत मोडत चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कोरडं जेव्हा बेसन भाजतो तेव्हा ते व्यवस्थित प्रत्येक कण कण भाजला जातो आणि मुळात म्हणजे ना हात दुखत नाही. तूप घातल्यानंतर बेसन खूप, अ, हलवायला जड जातं आणि मग हात दुखून येतो. त्यामुळे आपण चांगलं असं बेसन पण आता मात्र मंद आचेवर भाजायचं आहे, कारण जर मोठ्या आचेवर भाजलं तर त्याला तो खमंगपणा येत नाही. म्हणून मंद आचेवर चांगलं असं बेसन भाजून घेतलं. त्यानंतर मग यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. जे तूप घेतलं त्यापैकी साधारण दोन चमचे तूप शिल्लक ठेवलेलं आहे आणि बाकीचं सगळं तूप यामध्ये घालून घेतलं. डाळ मी आधी सुरुवातीला दहा ते पंधरा मिनिटं भाजली होती, त्यामुळे आता बेसन सुरुवातीचं फक्त दहा मिनिटं मी भाजून घेतलं. त्यानंतर यामध्ये तूप घातलेलं आहे. दहा मिनिटांमध्येच व्यवस्थित आपलं बेसन भाजून होतं, कारण आधी डाळ व्यवस्थित भाजली आहे. पण ज्यांनी ना जर डाळीचं पीठ डायरेक्ट विकत आणलं असेल आणि त्याचे जर तुम्ही लाडू करणार असाल तर मात्र तुम्ही पंधरा मिनिटं तरी ही चांगलं पीठ असं बारीक भाजून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर बघा हा असा बराच वेळाने जसजसं आपण भाजत जातो तसं तसं रंगसुद्धा बदलत जातो आणि ना हे असं थोडंसं त्याला बघा तूप सुटायला लागलेलं आहे. असं ओलसर आपलं हे मिश्रण तयार झाले. आत्तापर्यंत एकूण पंधरा मिनिटं माझी झालेली आहेत. कोरडं बेसन मी दहा मिनिटं भाजलं आणि तूप घातल्यानंतर हे आता पाचच मिनिटांमध्ये त्याला इतकं छान असं तूप सुटायला लागलेलं आहे. कारण आपण डाळ सुद्धा भाजली, पीठ सुद्धा भाजलं, त्यामुळे तूप घातल्यानंतर फार वेळ भाजावा सुद्धा लागत नाही आणि मुळात म्हणजे हात सुद्धा दुखून येत नाही. आणि आपण ना याला किंचित असं रवाळ दळलं होतं, त्यामुळे मस्त असं दाणेदार टेक्स्चर आपल्या या मिश्रणाला येतं. आता हे असं बऱ्यापैकी मी, अ, भाजून झाल्यानंतर आता जे शिल्लक राहिलेले तूप आहे त्यामधलं फक्त आपल्याला एकच चमचा तूप घालायचं आहे, सगळं तूप घालायचं नाही. असा अंदाज घेत घेत आपल्याला एक एक चमचा तूप घालायचं आहे की जेणेकरून तुपाचा अंदाज आपला चुकत नाही. कधी कधी काय होतं, कुठल्या डाळीला जास्त तूप लागतं तर कुठल्या कमी. आता बघा एकच चमचा तूप घातल्यानंतर मिश्रण आणखीन ओलसर झालेलं आहे. असं वाटत नव्हतं ना की एक चमचा तूप घालून लगेच इतकं मिश्रण ओलसर होईल, पण बघा सहज असं ना आपली कणिक भिजावी तसं हे एकदम मऊसूत असं लगेच एका चमच्यामध्ये झालेलं आहे.
असं पटकन मऊसूत होतं. त्यामुळेच एक चमचा जरी आपलं तूप जास्त झालं ना तरीही कधी कधी तुपाचं प्रमाण जास्त होतं आणि लाडू रेळतात. आता बघा जसजसं भाजत जातो तसतसं हे अजून मऊ मऊ होत जात आहे आणि असं ना अगदी त्याला तूप सुटायला लागलेलं आहे. बेसन जसजसं भाजत जातं तसतसं ते तूप सोडायला लागतं, त्यामुळे सुरुवातीलाच ना तूप घालण्याची घाई करायची नाही. आता साधारण तूप घातल्यानंतर पुन्हा दहा मिनिटं मी हे चांगलं असं परतून घेतलेलं आहे आणि बघा अगदी आपला कणकेचा गोळा व्हावा तसं हे मऊसूत असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपलं बऱ्यापैकी बेसन भाजून झालेलं आहे. बघा मस्त असं मिश्रण तयार झाले आणि बघा ह्याला ना असं वरती ना तूप असं तरंगायला लागले, छान अशी ग्लेज आलेली आहे. आता आपलं जे एक चमचा तूप होतं ना ते शिल्लक राहिलेलं तूप सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे सगळं आपण घेतलेलं जे दोनशे ग्रॅम तूप होतं ते बरोबर आपलं झालेलं आहे. आणि घट्ट तूप जर वाटीने पाहिलं तर पाऊण वाटी हे आपलं तूप होतं. आता बघा एक चमचा तूप घातल्यानंतर आणखीन हे मिश्रण बऱ्यापैकी सैल झालेलं आहे. यापेक्षा जास्त सैल नको आहे, तर हे आपलं अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा बेसन चांगलं असं भाजून घ्यायचं, असं एक एक चमचा घालायचं म्हणजे ना तुपाचं प्रमाण अगदी बरोबर होतं. कधी कधी तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर मात्र लाडू लाडू आकार धरत नाही, ते रेलल्यासारखे होतात. आता ना या लाडूला छान असा सुबक रंग आला पाहिजे, याकरता काय करायचं आणि एक छान असं दाणेदार टेक्स्चर आलं पाहिजे, कारण आपण सुरुवातीला दाणेदार डाळ तर दळलीच आहे, पण तरी सुद्धा टाळ्याला हे लाडू खाताना चिकटायला नको, हलके व्हावे म्हणून आपण एक पद्धत पाहणार आहोत. बघा छान असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मात्र इथे मी केशराच्या काड्या पाण्या कोमट पाण्यामध्ये भिजायला घातल्या होत्या, त्याचं हे पाणी तयार करून घेतले, ज्यामुळे केशराचा स्वादही येईल आणि रंगही सुरेख येईल. आणि जर तुमच्याकडे केशर एवढं उपलब्ध नसेल तर खाण्याचा पिवळा रंग पाण्यामध्ये घालून ठेवला तरीही चालेल. बघा पाणी घातल्यानंतर बेसन छान असं फसफसल्यासारखं झालं आणि पिठाला ना मस्त असं दाणेदार टेक्स्चर आलं. बघा छान अशी पिठाला जाळी धरली आहे. हे असं केलं म्हणजे लाडू हलका होतो, टाळ्याला खाताना चिकटत नाही आणि ना दाणेदार असं त्याचं टेक्स्चर तयार होतं. या पद्धतीने आता हे पाणी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला चांगलं असं हे बेसन हलकं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा पुन्हा घट्ट झालेलं आहे. आधी थोडंसं मिश्रण सैल होतं, तर आणखीन हे ना थोडंसं घट्ट झालंय, तर पाण्याचा सगळा अंश नाहीसा होईपर्यंत आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी दुधाचा हपका मारला तरीही चालतो, पण मात्र व्यवस्थित पाणी घातल्यानंतर किंवा दूध घातल्यानंतर पाच मिनिटं तरी चांगलं परतून घेणं गरजेचं आहे. म्हणजे लाडू ना महिना काय दीड दोन महिने आरामात टिकतात.
आता हे मिश्रण बघा पुन्हा असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे आणि याला ना पुन्हा आधीसारखं तूप सुटायला लागलेलं आहे. बघा हे असं छान तूप सुटायला लागलेलं आहे. याचाच अर्थ काय तर आपलं हे मिश्रण आता पूर्णतः भाजून तयार आहे आणि बघा उलटण्याला सुद्धा बऱ्यापैकी तूप असं सुटायला लागलेलं आहे. हे आपलं बरोबर झालेलं आहे आणि मिश्रण सुद्धा बघा काय मस्त दाणेदार असं तयार झाले. मी उलटणं जसं हलवते ना तस तसं असं छान त्यावर वलय येत आहेत. असं हे इतकं बेसन भाजून झालं, रंग सुद्धा सुरेख आलेला आहे आणि या कन्सिस्टन्सीला आलं की मग आपण हे बेसन एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा मी परातीत काढताना सुद्धा बऱ्यापैकी तर असं बघा मी परातीत घातल्यानंतर ते आपणहून पसरत नाहीये, तर मी हे उलटण्याने पसरवतीये. जर तुमचं आपणहून जर पसरत असेल तर मात्र तुपाचं प्रमाण तुमचं चुकलेलं आहे. यामध्ये काय करायचं तर थोडंसं आपल्याला आणखीन बेसन भाजून घालावं लागेल. आता हे खूप गरम आहे मिश्रण, आपण थोडा वेळ असंच आहे ना, अ, थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. पण मात्र हे रेललं नाही पाहिजे. इथे जर तुमचं पीठ रेलत असेल, बघा मी साधारण एक तासभर हे असंच ठेवलं होतं, पण हे अजिबात रेललं नाहीये. पूर्णतः हे रूम टेम्परेचरला आलेलं आहे, थंड झालेलं आहे. जर हे मिश्रण रेलणारं असतं किंवा असं पसरलं गेलं असतं ना, अ, अगदी प्लेन जसं मी पसरवलं होतं तसंच राहिलेलं आहे, यामध्ये जरासुद्धा बदल झालेला नाहीये. पण जर ते असं प्लेन झालं असतं किंवा पसरलं गेलं असतं तर तुमचं तुपाचं प्रमाण चुकलेलं आहे, थोडंसं तूप जास्त झालेलं आहे असं ओळखावं. तर ही एक खास ट्रिक आहे की आपलं तुपाचं प्रमाण जास्त झालं आहे की नाही हे ओळखण्याची. आणि जर तुमचं बेसन परातीमध्ये सगळं प्लेन झालं आणि रेलल्यासारखं झालं असेल तर मात्र यामध्ये अर्धी वाटी बेसन खमंग कोरडंच भाजायचं आणि यामध्ये मिसळून घ्यायचं. आता आपण जी साखर घेतली होती, अ, त्याची पिठी साखर करून घ्यायची किंवा ना त्याचं तुम्हाला जर बुरा साखर बनवता येत असेल तर तशी बनवली तरीही चालेल. तुम्हाला बुरा साखर कशी बनवायची याचा व्हिडिओ हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. मी इथे ही बुरा साखरच बनवून घेतलेली आहे, कारण त्याच्याने आणखीन छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. आधीच आपण ना, अ, डाळ सुद्धा चांगली दाणेदार अशी दळून घेतलेली आहे, पण तरी सुद्धा बुरा साखरेने आमच्याकडे बुरा साखर घातलेले लाडू आवडतात म्हणून मी ही बुरा साखर घातलेली आहे. पण तुम्ही जरी पिठी साखर घातली तरी सुद्धा तुमचे लाडू छान असे दाणेदार होतील, कारण आपण छान अशी रवाळ डाळ दळून घेतली होती. आता साधारण, अ, तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम आपल्याला पिठी साखरेचं प्रमाण लागतं, जे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. सगळी साखर अशी थोडी थोडी करून मिसळून घ्यायची आणि वाटीने पाहिले तर दीड वाटी पिठी साखर होते. तर मी बरोबर ही जी बुरा साखर आहे ती मी वापरली आहे, ती सुद्धा मी सव्वा वाटी इतकी वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी अधिक झालं ना तरीही चालतं. आता या पद्धतीचं बघा अगदी पेढ्याचं मिश्रण व्हावं असं हे आपलं कोरडं मिश्रण आहे. यापेक्षा जर तुमचं मिश्रण ओलसर असेल तरी सुद्धा तुमचं तुपाचं प्रमाण जास्त झालं आहे असं ओळखावं. आता लाडू आपले एकसारख्या मापाचे व्हावे म्हणून एखादी अशी पळी घ्यावी आणि त्या मापाने सगळ्या लाडूचं असं मिश्रण घ्यायचं की जेणेकरून सगळे लाडू एका मापाचे होतात.
आता अर्धवट लाडू वळल्यानंतर यावर जर तुम्हाला काही पिस्त्याचे काप किंवा काही जे लावायचं असेल ते असं लावू शकता आणि सहज असा लाडू वळू शकता. बघा, हातावर असा गोल गोल फिरवला की लाडूला छान अशी चकाकी येते. अतिशय मस्त गोल गरगरीत सुबक देखणा असा आपला लाडू तयार झालेला आहे. मी सांगितलेल्या इथे काही गोष्टी ज्या लक्षात जर ठेवल्या तर तुपाचं तुमचं प्रमाण अजिबात चुकणार नाही. खरं तर बेसन लाडूमध्ये चुकण्यासारखं काहीही नसतं. तुपाचं एक महत्त्वाचं प्रमाण आणि डाळ चांगली भाजून घेणं किंवा पीठ चांगलं असं खमंग भाजणं हे गरजेचं आहे. जर आपण व्यवस्थित पीठ खमंग भाजलं नाही ना तर मात्र आपले लाडू खाताना असे डाळीचा तो एक कच्चा वास असतो तो येतो, त्यामुळे ते लाडू खाताना पिठूळ लागतात. तसेच, अ, ते लाडू असे छान खमंग सुद्धा लागत नाही. आता आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या या प्रमाणामध्ये बरोबर सत्तावीस लाडू तयार होतात आणि बघा प्रत्येक लाडू असा छान एकसारखा आहे. बरोबर एक किलो बत्तीस ग्रॅम इतकं आपलं हे लाडूचं वजन झालेलं आहे. जर कोणी आपल्या मैत्रिणी ऑर्डर्स घेत असेल तर त्यांच्यासाठी हे प्रमाण अतिशय अचूक आहे. एक किलोच्या अचूक प्रमाणात आपले हे मौसूद तरीही तोंडात टाकताच विरघळणारे न रेळणारे तुपाच्या अचूक प्रमाणात हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. बघा काय मस्त मौसूद लाडू आहे, तरी सुद्धा रेलला नाहीये आणि याचं टेक्स्चर तर बघा ना काय मस्त दाणेदार आलेलं आहे. तुम्ही सुद्धा या दिवाळीला या टिप्स वापरून हे असे मौसूद तोंडात टाकताच विरघळणारे दाणेदार बेसनाचे लाडू नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.